नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील कच्ची बाजार येथील कमलबाई मिलापचंदजी जोगड वय 89 वर्ष यांचं आज निधन झालं. त्यांच्या घरच्यांनी नेत्रदानासाठी इच्छा व्यक्त करून जिल्हा रुग्णालयात संपर्क साधला असता जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र विभागातील नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर आरती मुळे, वैभव आहेर, मयूर जोशी, शेख अनवर यांनी तात्काळ त्यांच्या राहत्या घरी जाऊन नेत्रदान करून घेतलं. जमा केलेली नेत्रबुबळे जालना येथील नेत्रपेढीस पाठवण्यात आली. दिवंगत कमलबाई यांच्या नेत्रदानामुळे दोन अंध व्यक्तींना दृष्टी देण्याचं अमूल्य काम नेत्रदात्यांनी केलं आहे. या वर्षातील जिल्ह्यातील हे दुसरं नेत्रदान आहे. नागरिकांनी मृत्यूनंतर नेत्रदानाचा संकल्प करून अंध व्यक्तींना नेत्रदान करावं असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. नेत्रदानाच्या सदर कार्यात अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर अर्चना गोरे आणि राजेश जैन यांचं सहकार्य लाभलं. परभणी तालुक्यातील पिंगळी येथील ग्रामरोजगार सहाय्यक गजानन गरुड यास कामावरून कमी करण्यात यावे या मागणीसाठी समस्त ग्रामस्थांनी आज मंगळवारी जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आपली कैफियत मांडली. परभणी तालुक्यातील पिंगळी या ठिकाणी ग्रामरोजगार सहाय्यक गजानन गरुड यांनी गावातील कामे जसे की घरकुल लाभार्थी आवास योजना, शेतकऱ्यांना विहीर खोदणे, पांदन रस्ते इत्यादीबाबत शासनाच्या योजनेपासून ग्रामस्थांना वंचित ठेवले आहे. त्यांना कामावून कमी करण्यासंदर्भात दिनांक 5 ऑगस्ट रोजी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. मात्र याचवेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेल्या पत्राच्या आदेशानुसार सदरील ग्रामसभा ही रद्द करण्यात आली. त्यामुळे संबंधित ग्रामरोजगार सहाय्यकाला तात्काळ कमी करावे या मागणीसाठी समस्त ग्रामस्थांनी जिल्हा परिषद कार्यालय गाठून त्या ठिकाणी आपली कैफियत मांडली. यावेळी अंबादास गरुड, निळकंठ गरुड, बाबूराव गरुड, बाबाराव दामोदर, माणिकराव गरुड, संतराम दामोदर, सुनील आगलावे, काशीनाथ गरुड, प्रभुआप्पा ठाकरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील गांधी पार्क या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून खासदार संजय उर्फ बंडू जाधव मित्रमंडळाच्या वतीनं श्री गणरायाची स्थापना करण्यात येते. तसेच श्री गणेशोत्सव दरम्यान विविध प्रकारचे देखावे सादर करण्यात येतात. याच पार्श्वभूमीवर आज मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खासदार संजय उर्फ बंडू जाधव मित्रमंडळाच्या श्री गणेशोत्सव देखाव्याच्या भूमिपूजन करण्यात आलं.
यावेळी बाबा अमरनाथ यांचा हुबेहूब देखावा साकार करण्यात येणार आहे. गणेश मंडळाच्या वतीनं या संदर्भात माहिती दिली. आज संपन्न झालेल्या भूमिपूजनाच्या वेळी नानलपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, माजी नगरसेवक अतुल सरोदे, गणेश मंडळाचे अध्यक्ष अजय शहाणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. या गणेश मंडळाविषयी बोलताना माजी नगरसेवक अतुल सरोदे म्हणाले,
2025च्या गणेश देखाव्याच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर खासदार साहेबाच्या नेतृत्वाखाली 10 वर्षापासून सातत्याने हे मंडळ कार्यरत आहे. याचे मित्रमंडळ सगळे युवा वर्गाचे आहे आणि यांनी यावेळेस एवढी मोठी झेप घेतलेली आहे की स्वतःपेक्षा जिल्ह्याला नक्कीच परभणीकरांना बाबा अमरनाथ यांचे दर्शन घडण्याचे योग साक्षात होईल असा देखावा आहे आणि सजीव देखाव्यापेक्षाही चांगला आहे. तर माझी परभणीकरांना विनंती राहील की यावेळेसच्या देखाव्यासाठी आपण परभणीकरांनी जास्तीत जास्त आनंद घ्यावा. या
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.